मी समीर मुजावर, सेफेल्थ कंपनीच्या माध्यमातून मी इथं निगवे या गावामध्ये आलो आहे आणि या गावामध्ये आपण सुहास मिसाळ यांच्या शेतामध्ये हे ग्रोमॅक्स आणि ग्रो फास्ट वापरलं आहे. तर त्यांच्या भावांच्याकडे आपण हे जाणून घ्यायचं आहे की आपल्या ह्या प्रोडक्टचा काय रिझल्ट आलेला आहे आणि त्यांनी या प्रोडक्टचं वापरून त्यांनी समाधानी आहात का, हे आपण आपल्याकडनं माहिती करून घ्यायची आहे. तर मी त्यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या प्रोडक्टचा अनुभव सांगावा. तुम्ही जे वापरले प्रोडक्ट, ह्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला काय वाटतंय अनुभव?
हा प्रोडक्ट जे तुमचा प्रोडक्ट आहे ते उत्तम आहे. आम्ही फक्त हे दोन दोन वेळा फवारणी केलेलं आहे. एकदा आळवण केली आणि त्यानंतर पानं आल्यानंतर त्याला फवारणी केलेलं आहे. आणि तुम्ही हा रिझल्ट बघतच आहे.
म्हणजे ग्रोमॅक्स आणि ग्रोफास्ट तुम्ही आमचं प्रोडक्ट वापरला आहे.
वापरलेला आहे. एकदम चांगलं प्रोडक्ट आहे आणि ह्याचा रिझल्ट जो आहे तो एक नंबर आहे.
अच्छा, तुम्ही किती महिने झाला वापरलाय आपल्या ह्या
आता हे एक महिने झालं वापरलं आपण.
अच्छा, एक महिन्याचं पीक आहे. तर एक महिन्याचं पीक तुमच्या अंदाजाने काय वाटतंय बा, कसा रिझल्ट आलाय?
हा चांगला रिझल्ट आहे, सगळ्यांपेक्षा उत्तम रिझल्ट आहे तुमचा.
म्हणजे याच्या पूर्वी
आणि आता आपण पाठीमागे बघतच आहे कसा रिझल्ट आहे.
म्हणजे याच्या पूर्वी जे वापरलाय त्याच्यापेक्षा आमचं प्रोडक्ट तुम्हाला समाधानी आहात?
समाधान, समाधान.
चांगलं पीक आलं तुम्हाला.
ओकेमध्ये आहे. आणि लोकांनी हा प्रोडक्ट वापरला तर काय हरकत नाही.
अच्छा, काय सांगाल?
तुम्ही बघतच आहात हा रिझल्ट. उत्तम हा प्रोडक्ट आहे आणि सर्वांनी वापरलं तर ही चांगलीच गोष्ट आहे.
अच्छा, ठीक आहे. आता आपल्या कंपनीने जे काय आहे जमीन वाचवा हे अभियान आज सुरू केलं आहे, हे खऱ्या अर्थानं तुम्ही बघताय की जमीन वाचवा हा अभियान सक्सेस झाला आहे, यशस्वी झाला आहे. तर तुम्ही सुद्धा हे प्रोडक्ट वापरा असं मी तुम्हाला विनंती करेन आणि तुम्ही सुद्धा आमच्या या अभियानमध्ये सामील व्हा, एवढं सांगून मी इथे थांबतो. जय हिंद, जय सेफेल्थ.